क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. खरं तर सावित्रीबाई फुले नसत्या तर काय झालं असतं या दुनियेचं, देशाचं, तुमचं आमचं, हा विचार सुद्धा करवत नाही. आणि खरंच ही फार मोठी शोकांतिका आहे की आमच्या महिलांना सुद्धा आज आमची सावित्री कळालेली नाही. पण सावित्री जर शिकली नसती आणि तिनं जर शाळा काढली नसती तर आज कुठलीही स्त्री सुशिक्षित झाली नसती, शिकली नसती. आज आमच्या देशाच्या कुठल्याही क्षेत्रात घ्या, वैमानिक असू द्या किंवा देशाच्या राष्ट्रपती असू द्या, कुठल्याही कुठल्याही क्षेत्रात घ्या, तिन्ही दलामध्ये आज स्त्री आहेत. आणि साध्या ग्रामपंचायतीची ग्रामसेवक पण एखादी स्त्री आहे किंवा सरपंच सुद्धा एखादी स्त्री आहे. मंत्री सुद्धा आता चुकून आता एक महिला मंत्री झाली, नाहीतर कुठलंही क्षेत्र बघा, आमदार सुद्धा महिला आहेत, खासदार सुद्धा महिला आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर किंवा कुठेही जा, शिक्षण घ्या, आरोग्य या कुठल्याही क्षेत्रात घ्या, शेतीत सुद्धा घ्या, महिलाच पुढं आहेत. पण त्यांच्या कर्तृत्वाची जी काही किंमत आज समाजामध्ये आहे ती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. जिजाऊ नसती तर, सावित्रीबाई फुले नसत्या तर, अहिल्याराणी नसत्या तर काय झालं असतं महिलांचं? काय त्यांना एवढा न्याय, हक्क, अधिकार मिळाले असते का? नसते मिळाले. इथली पुरुष प्रधान मानसिकता स्त्रियांना पुढे जाऊ देत नाहीत. मग तुम्ही कुणीही असू द्या, पण जो बाप, जो भाऊ, जो मुलगा किंवा कुठलाही पुरुष स्त्रीच्या पाठीशी खंबीरपणे जर उभा राहिला तर ती स्वतःच्या पायावर, स्वतःच्या कर्तृत्वावर जग त्या ठिकाणी बदलू शकते. फक्त ती हिंमत तुमच्या माझ्या मनात पाहिजे, कारण आम्ही फार स्वार्थी माणसं आहे. आज 3 जानेवारी, आजच सावित्रीबाई फुलेंचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील त्या नायगावमध्ये झाला होता. जन्म जरी तिकडे झाला असेल तरी सावित्रीबाई फुले ज्यावेळेस लग्न करून इकडं पुण्यामध्ये आल्या, पुण्याच्या सून म्हणून त्या नुसत्या चूल आणि मूल करत बसल्या नाहीत, तर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजाची त्यावेळेची परिस्थिती ओळखली होती. दिनदुबळ्यांसाठी, दलितांसाठी, शोषितांसाठी, तुमच्या माझ्या इथल्या समाज घटकातील प्रत्येक व्यक्तीसाठी, महिलांसाठी, मुलींसाठी शाळेचा जो काही त्यांनी अजेंडा त्या ठिकाणी उभा केला होता तो काबिले तारीफ होता. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. इथल्या वर्णवर्चस्ववादी धर्ममार्तंडांनी बघा, ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंच्या आणि ज्योतिराव फुलेंच्या डोक्यात आलं की आपण शाळा सुरू करायची, किती त्रास झाला हो?
मुस्लिम सहकारी नसता किंवा लहुजी वस्ताद साळवेंसारखा खंबीर त्यांचा समर्थक किंवा मार्गदर्शक गुरु सोबत नसते, फुले एवढं करू शकले असते? गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, असंख्य ग्रंथ त्यांनी ज्या ताकदीनं लिहिलेत महात्मा फुलेंनी. महात्मा फुले साहित्यिक तर होते, समाजसुधारक तर होतेच, पण उत्तम कॉन्ट्रॅक्टर सुद्धा होते, उत्तम कुटुंब वत्सल कुटुंब प्रमुख पण होते. या सगळ्यांच्या जीवावर त्यांना समाजाला काहीतरी द्यायचं होतं आणि ती सल त्यांच्या मनात होती. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांवर सुद्धा महात्मा फुलेंचं प्रचंड प्रेम आहे. रायगडावर गेले, रायगडावर शिवाजी महाराजांची समाधी शोधली. आज जो तुम्हाला छान सुंदर रायगड दिसतो, त्यावेळेस त्या काळी नव्हता सुद्धा. पहिली शाळा 1848 ला बुधवार पेठेमध्ये म्हणजे महात्मा फुलेंनी भिडेवाड्यात सुरू केली. आता त्याचा राष्ट्रीय स्मारक होत आहे, पण पुण्यात आपल्याला किती संघर्ष करावा लागला. पण हे करत असताना सावित्री थांबली का? ज्या महात्मा फुले वाड्यातून, गंजपेठेतून ज्यावेळेस शाळेला निघायचे त्यावेळेसची परिस्थिती कशी होती? अक्षरशः दगड गोटे शेण सगळ्या गोष्टींचा मारा त्यांना सहन करावा लागायचा. सनातनी त्यांना शिक्षण देऊ देत नव्हते. काय सांगते आमची धर्मव्यवस्था? आमची धर्मव्यवस्था इथल्या शूद्रांना, बहुजनांना, मराठा बहुजनांना शिक्षणाचा हक्क अधिकारच देत नाही. आज आरक्षण मागतो ना, पंतांचाच विरोध आहे, अडसर आहे, पण तो दाखवला जात नाही. सावित्रीबाई फुलेंचं तेवढं तरी क्रेडिट आहे की या सगळ्या वर्णवर्चस्वादी व्यवस्थेला ज्योतिरावांनी लात मारून पुढे जाण्याची जी शिकवण दिली होती लग्नानंतर सुद्धा, ती काबिले तारीफच होती. प्लेग आला काय किंवा प्रचंड संकट आली त्यांच्यावर, स्वतःचा पोटचा त्या ठिकाणी दत्तक घेतलेला गोळा सुद्धा गेला. संकटावर संकट असताना सुद्धा सावित्री ज्या पद्धतीनं लढली, ती रडली नाही. ती उपास तपास कर्मकांडात, गुरुवारात, सत्यनारायणात याच्यात नाही अडखडले, तर ती इथल्या समाज व्यवस्थेचं जे रोज मरण जन्माला येत आहे, दाखवलं जात आहे, त्याच्यावरच प्रहार केला. तुमच्या माझ्या स्त्रीला, आपण आज आपल्या मुलींना, घरातल्या स्त्रियांना शिक्षणाचं त्या ठिकाणी महत्व 100 वेळेस समजून सांगतो आणि त्यांना शाळेपर्यंत पाठवतो. सावित्रीबाई फुलेंच्या ज्योतिरावांच्या काळात त्या मुला मुलींसाठी शाळा सुरू केल्या होत्या, त्यांना इकडे घेऊन यावं लागायचं. म्हणजे असा तो काळ होता, अशी ती परिस्थिती होती. अशा काळात सुद्धा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी क्रांतीचं बीज रोवलं. आपण नेहमी म्हणत असतो जय ज्योती जय क्रांती. कशासाठी म्हणतो?
तो जय एवढा ताकदीचा आहे, तो जय ज्योतिरावांचा आहे, तो जय विजयाचा आहे आणि तो जय हा झोपलेल्यांना जाग करायचा आहे आणि उठलेल्यांना संघर्ष करायला लावण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण जर आज नाही त्यांना संघर्ष करायला लावला, महात्मा फुले जर समजून घेतले, बाबासाहेब समजून घेतले, शिवाजी महाराज किंवा अण्णाभाऊ साठे समजून घेतले, तर त्यांच्या सगळ्यांच्या साहित्यातून एक मतितार्थ लक्षात येतो. तो म्हणजे कितीही कायद्याने तुम्ही स्ट्रिक्ट असू द्या, काही असू द्या, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला हे कुणीही किंवा जगण्याला, मरण्याला किंवा कुठल्याही गोष्टीला कुणीही अडवू शकत नाही. आणि जो अडवत असतो तो गुन्हेगारच 100%. ज्यावेळेस गंजपेठेमध्ये सावित्रीबाई फुलेंना महात्मा फुले शिकवायचे त्यावेळेस बरेच म्हणजे रामोशी समाजाचे असू दे किंवा कुठले, बऱ्यापैकी सवंगडी सोबत तर होतेच, पण तुम्ही असं का स्वतंत्र होताय, केलं जात आहे, याच्यावर सुद्धा चर्चा करणारी, वचक ठेवणारी यंत्रणा फुलेंकडे होती. फुले सामान्य, लहान किंवा फक्त चळवळ चळवळ करत नव्हते, तर ते व्यक्तिगत जीवनात सुद्धा चांगलं कर्तृत्व सिद्ध करत होते. आता फक्त परिस्थिती एवढीच आहे, आत्ताची जी पिढी आहे, आज सावित्रीबाई फुले जयंती साजरी करायची, काय घेणार त्याच्यातून? त्यांचा जन्म, मृत्यू आणि इकडे हे झालं तिकडे एवढंच करायचं का? का त्यांच्या विचारांनी काम करायचंय? त्यांच्या विचारांनी काम करणं सध्या तर फार गरजेचं आहे, कारण त्यांच्या विचारांनी जर काम केलं नाही तर 100% भंगारात तुम्ही जाऊ शकता. एवढी ताकद त्यांच्या त्या कष्टामध्ये आहे. कष्ट करण्याची हिंमत जर समोरच्यामध्ये असेल तर काहीही कमी पडत नाही. महात्मा फुले सांगूनच गेलेत, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नित्ताविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एक सर्वात एक जो काही अडसर आहे तो फक्त एका अविद्येने केलाय, हे महात्मा फुले ठणकावून सांगतात. शिवाजी महाराजांना मानणारा न मानणारा वर्ग तसा बोटावर मोजण्या एवढा होता. आकस आजही कुठल्या जाती धर्माच्या एकमेकाच्या विरोधात नाही, पण जाणीवपूर्वक काही लोक काही पद्धतीने षडयंत्र करून ते बदनाम करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. सध्या कदाचित तशा हालचाली सुरू आहेत, म्हणून विरोधाला विरोधाच्या कुरघोडी जास्त चाललेल्या आहेत. पण मला एवढंच म्हणायचंय, जर नोंदी सापडत असेल, जर काय काय शासकीय स्तरावर होत असेल तर ते होऊ द्या, पण वैचारिक स्तरावर आपल्याला काहीतरी करावं लागेल. फुलेंचं तत्वज्ञान असेल, आंबेडकरांचं तत्वज्ञान असेल, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं संशोधन किंवा तत्वज्ञान असेल, शिवाजी महाराजांचा आपण कंटेंट घेतला पाहिजे आणि तो जितका ताकदीनं आपल्याला समाजापर्यंत घेऊन जाता येईल तो घेऊन गेलं पाहिजे. घराघरात सावित्रीबाई फुले पोहोचल्या पाहिजेत, तरच घराघरात सावित्री जन्माला येईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद सर्वांना. परत एकदा सावित्रीबाई फुले जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.